नमस्कार मित्र हो, Snehankur Deshingवर आपले सहर्ष स्वागत. आज आपण पाहणार आहोत 15 ऑगस्टसाठी अतिशय सुंदर मराठी भाषण. तिरंगा झेंडा फडकतो, जय जयकार बोला. तिरंगा झेंडा फडकतो, जय जयकार बोला. 15 ऑगस्ट आज आपला भारत स्वतंत्र झाला, आपला भारत स्वतंत्र झाला. अध्यक्ष महाशय, वंदनीय गुरुजन वर्ग व येथे उपस्थित माझ्या मित्रमैत्रिणींनो, सर्वांना नमस्कार. आज 15 ऑगस्ट आपल्या भारताचा स्वातंत्र्य दिन आहे. प्रथम सर्वांना भारतीय स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. आपल्या भारताला 15 ऑगस्ट 1947 रोजी इंग्रजांच्या गुलामगिरीतून स्वातंत्र्य मिळाले. तेव्हापासून आपण हा दिवस स्वातंत्र्य दिन म्हणून मोठ्या अभिमानाने साजरा करतो. मित्रांनो, हा दिवस आपल्याला महात्मा गांधीजी, भगतसिंग, लोकमान्य टिळक, नेताजी सुभाषचंद्र बोस, चंद्रशेखर आझाद, लाला लजपत राय, सरदार वल्लभभाई पटेल, पंडित जवाहरलाल नेहरू यांच्यासह शेकडो स्वातंत्र्य सैनिकांच्या बलिदानाची आठवण करून देतो. आज आपण त्या सर्व स्वातंत्र्य सैनिकांना सलाम करूया. या दिवशी भारताचे पंतप्रधान दिल्ली येथील लाल किल्ल्यावर तिरंगा फडकवतात. यानंतर ते देशाला संबोधित करतात. आपल्या देशाने कशी प्रगती केली आहे आणि भविष्यातील योजनांबद्दल माहिती देतात. या दिवशी देशभर तिरंगा डौलाने फडकताना दिसतो. आज भारताने सर्व क्षेत्रात जगभर आपला ठसा उमटवला आहे. कृषी, विज्ञान, आर्थिक, साहित्य, क्रीडा, शिक्षण, अंतराळ अशा विविध आघाड्यांवर उल्लेखनीय प्रगती केली आहे. आज आपण सर्वांनी मिळून देशाला जगातील एक संपन्न, सक्षम देश बनवण्याची प्रतिज्ञा करूया. जय हिंद, जय भारत. धन्यवाद. मित्र हो, अशाच प्रकारच्या नवनवीन मराठी निबंध आणि भाषणासाठी आमचे Snehankur Deshing अवश्य सबस्क्राईब करा.